तर कशा आहात सगळे? का नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्या रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत स्वागत हार्दिकपूर्वक स्वागत करतो. आणि आत्ता मी उभा आहे जिथं मे महिन्यात सगळा काही कार्यक्रमाचा तामझाम चालू होता त्या ठिकाणी, म्हणजे प्रत्येकाच्या इथं. इथं हळदीचा स्टेज, इथं जेवण, तिथं आता भाजी आहे <laughs> आणि त्या बाजूला सगळं एक वेगळा कार्यक्रम, तो सांगायची गरज नाही. इथं जेवणाचं होतं हा पूर्ण पॅसेज, इथं डान्स आणि इथं हा स्टेज. एक वेगळीच मजा आली होती मे महिन्यात. असं लग्न ना अख्ख्या तालुक्यात नसेल झालं, तालुक्यात संगमेश्वर तालुक्यात नसेल झालं असं लग्न सगळं आम्ही करून दाखवलं होतं. आणि बस असंच एक मस्तपैकी वातावरण झालं, वाडीत आलोय आणि सगळं एक असा रोड आहे वाडीत जा खाली, म्हणजे पाकडीन खाली जातात, आजूबाजूला सगळी फुलं बिलं आहेत ना, जरा भारी वाटतं बघायला. तर आता आलोयच आहे तर खाली विहाराकडं पऱ्याकडं आणि जाऊन येऊया. विहार आणि विहाराच्या समोरचं पिंपळ एक बघताच वेगळी अशी वाईब येते. स्टेज नाटकाचा. हे आहे तामाणे बौद्धवाडीचं आमचं विहार. तसंच खाली पर्याय विहीर वाडीची. आणि इकडं सगळं मे महिन्यात सगळं खाली होतं, आता सगळं गवत झालंय. आणि गवतात जायला का प्रॉब्लेम नाही, फक्त जाम मच्छर चावते <laughs> आणि अचानक कोण भयानक येऊ दे नको <laughs> बाया बिया खाली, बस बाकी काय नाही. हा आहे आमचा पर्याय. पर्यायला तिकडून जायला रस्ता आता सगळा पॅक झाला म्हणून मी इकडून आलो.
परत जाऊया. तर एकंदर असं मस्त असं वाटतं गावाला येऊन, म्हणून बोलतो सारखं सारखं गावाला या <laughs> गावाला या, गावाला आलं पाहिजे. असं एक चार पाच सहा महिने झाले की असं एक आठवडा असं नाही पण चार पाच दिवसासाठी एक आठवड्यासाठी यायला हवं गावाला. कंटिन्यू मुंबई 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 आल्यावरती जी शांतता भेटते बस, बाकी काय नको. विहार. तर खाली जरा पऱ्याकडे जाऊया. जायला वाटच नाही आहे खरी, पण बघू कुठून तरी गाडू वाट, नसल वाट तर गप परत मागं फिरू. हा इथं एक डव होता, तो आता पॅक झालाय. असं कोण नवीन आलं तर डायरेक्ट खाली डावा दिवस पडायचा. हाय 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 वाट आहे वाट आहे, आणि डायरेक्ट आपण पोचतो. अण्णाच्या इथं टाकलेला व्लॉग अपलोड व्हायला तोपर्यंत बोललो एक वाडीचा राऊंड मारून येऊ. तर एक भरपूर दिवसानंतर वाडीत आलो, जरा बरं वाटतंय. आणि बस मग अण्णाकडून आता निघालो घरी जाऊया, फ्रेश बिश होऊया आणि परत येऊया. अपलोडिंग अजून बाकी आहे आणि तेवढ्यात नेट गेलंय, मग बोललो जाऊन येऊ. हाय हाय ग, गावाला आल्यापासून जे मी वॉचमध्ये एक पाच हजार स्टेपचं आहे, जे मुंबईला शंभर पण होत नाही कधी कधी, झाले ते एकदाच होतात ते पण पाच हजार होत नाही. आणि गावाला आल्यापासून दहा हजार, पंधरा हजार, नऊ हजार ह्या अकाउंटमध्ये स्टेप चालू आहेत. आणि आत्ता पण मी घातलेलं नाही आहे ते, ऑलरेडी स्टेप काउंट आहे. हे बघा सहा हजार आठशे चौसष्ट झालं आहे. संध्याकाळचं वातावरण, पक्ष्यांचा आवाज, आणि आता रस्त्याने येताना हे लाल चामटे आहेत, एक इथं आहे, इथं आतमध्ये गेला एक, हा बघा, हा बघा.